मित्रांनो, मैत्रिणींनो, दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी तयार झाला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्म, मुक्त आत्मा आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा ती अत्रेय म्हणजे अत्री ऋषीचा मुलगा. ब्रह्मदेवाने आपल्या मनापासून सात मानसपुत्र निर्माण केले. मरीची, अत्री, अंगिरस, पुलत्स्य, पुलक, क्रतु आणि वसिष्ठ या सात पुत्रांपैकी अत्री हा मुख्य. यांच्यापासून गुरुपरंपरा चालू झाली. अत्री ऋषीची भार्या अनसुया ही सर्व पतिव्रते श्रेष्ठ व जगदंबा होती. तिच्या सौंदर्याचे लक्षण वर्णू शकेल असा कोणीच नाही. प्रत्यक्ष चंद्रजीचा पुत्र, तिचे रूप काय वर्णावे. ती पतीची उत्तम सेवा करीत असे. ती स्वर्गाचे ऐश्वर लवकरच घेईल म्हणून सर्व देव भयभीत झाले व चिंता करू लागले. इंद्र आदी देव एकत्र येऊन ब्रह्मा, विष्णू, शंकर यांच्याकडे गेले व त्यांनी अत्री ऋषीचे शुद्ध आचरण वर्णन करून प्रार्थना केली. अत्री ऋषीची पत्नी अनसुया काया, वाचा, मने व भक्तीने पतिसेवा करत असे. अतिथी पूजनही मोठ्या आनंदाने करत असे. कोणीही अतिथी त्या आश्रमातून विनमुख गेला नाही अशी तिची ख्याती होती. तेव्हा आमचे स्वर्गस्थान टिकून राहण्यासाठी आपण काही उपाय करावा असे सर्व देव विनवू लागले. हे ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश हे पतिव्रता अनसुयेचा व्रतभंग करून तिला भूलोकी ठेवून किंवा विवस्वानाचा पुत्र जो यम त्याच्या नगरास पाठवू असे ठरवून निघाले. सतीचे सत्व पाहण्यासाठी त्या तिघांनी भिक्षुकाचे रूप धारण केले व अत्रीच्या आश्रमात अभ्यागत म्हणून आले. अत्री त्यावेळी अनुष्ठानासाठी गेले होते. तेव्हा ते तिघे इकडे आश्रमात आले आणि अनसुयेला आश्वासन देऊन म्हणाले, आम्ही अतिथी ब्राह्मण आहोत, भुकेने व्याकुळ झालो आहेत, तरी आम्हाला लवकरच अन्न द्यावे, अन्यथा हे सती आम्ही दुसरीकडे जातो. तुमच्या आश्रमात अभ्यंग स्नानाला नित्य अभ संतर्पण होत असते अशी ख्याती ऐकली म्हणून आलो आहोत. हे ऐकून अनसुयेने त्यांना बसायला आसन देऊन अर्घ्य, पाद्य इत्यादी देऊन व स्नान करावयास सांगून गंधाक्षता व पुष्प अर्पण केली. मित्रांनो, अतिथी म्हणाले की आम्ही स्नान करून आलो आहोत, अत्री अत्री ऋषी येईपर्यंत फार उशीर होईल, तरी आम्हाला लवकर भोजन द्यावे. अतिथीची अशी इच्छा समजून त्यांना भोजनास बसावयास आसने मांडली, शाक भाज्या व स्वयंपाक घेऊन आली. तेव्हा ते तिला म्हणाले, अगं स्त्रिये, आम्ही अतिथी दुरून आलो आहोत. तुला पाहून मनात आणखी एक इच्छा उपजली. तू आम्हाला विवस्त्र होऊन अन्न वाढावे, अन्यथा आम्ही भोजन स्वीकारणार नाही. असे अतिथीचे वचन ऐकून अनसुयेने क्षणभर विचार केला की हे विप्र माझे मन पाहायला आले आहेत, तेव्हा हे नक्की कोणीतरी अवतारी पुरुष आहेत. अतिथी विन्मुख जातील तर आपल्या तपाची हानी होईल. अतिथीचे स्वागत करण्यासंबंधी आज्ञा मी कशी उल्लंघन करू? माझे मन निर्मळ आहे. तो दुष्ट मदन मला काय करील? पतीचे जे तपोबल आहे तेच मला तारील असा विचार करून ती म्हणाली, ठीक आहे, तुम्ही आपल्या इच्छेप्रमाणे भोजन करावे, मी आपणास अन्न वाढीन. मग तिने स्वयंपाकगृहात जाऊन पतीच्या चरणाचे चिंतन करून मनात संकल्प केला, हे अतिथी माझी हे बालके आहेत. सती अनसुया विवस्त्र होऊन अन्नोदक घेऊन बाहेर आली आणि पाहते ते तिघे अतिथी बालके होऊन भोजन पात्राजवळ येऊन बसले आहेत. ती बालके पाहून अनसुया चकित झाली. भुकेने ती बालके रडू लागली म्हणून पुन्हा वस्त्रे नेसून त्या बालकांजवळ आली. त्यांना मांडीवर घेऊन स्तनपान दिले. एकाचे झाले की दुसऱ्याला स्तनपान देऊन त्यांच्या क्षुधेचे निवारण केले. त्यांना पाळण्यात झोपू झोप लागली. अत्री भार्या अनसुयेसारखी श्रेष्ठ पतिव्रता पूर्वी कोणी पाहिली नव्हती. ती आता ब्रह्मा, विष्णू, महेश यांची माता झाली. तिची कीर्ती त्रैलोक्यात झाली. दुपारी अत्री ऋषी प्रसन्न मनाने आश्रमात आले. हीच खरी अतिथी येण्याची वेळ असे. त्याने आश्रमात येऊन पाहिले तो अनसुया गायन करीत आहे व पाळण्यात तीन बालके आहेत. अनसुयेने झालेला वृत्तांत अत्री ऋषींना सांगितला. ऋषीने अंतर्दृष्टीने ओळखले की ही तीन बालके म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेशच आहेत आणि त्यांनी लगेच त्यांना नमस्कार केला. ती बालके पाळण्यात राहिली. शिवाय तिघेही दोघे देव स्वतःच्या रूपात समक्ष उभे राहिले व अत्रींना म्हणाले, अत्री ऋषी, अनसुये, तुमचे तप हे हिचे पती व्रत अद्वितीय आहे. तुमच्या भक्तीने आम्ही संतुष्ट झालो आहोत. तरी जे वर आपणास इष्ट वाटतील ते मागावे. अत्री ऋषी म्हणाले, अनसुयेच्या इच्छेप्रमाणे ही तिन्ही बालके आमच्या घरी पुत्र म्हणून राहतील. या तिन्ही बालकांनी एकरूप असावे. त्याप्रमाणे अनसुयेच्या घरी त्रिमूर्ती एक बालक म्हणून राहिले. त्याचे नाव होते दत्तात्रय. हे सिद्ध गुरुचे मूळपीठ हेच आहे. पुढे ब्रह्मदेवाचा बालावतार हा चंद्र आणि शंकराचा बालावतार हा दुर्वास. या दोघांनी अनसुयेजवळ आज्ञा मागितली. मी गगनात राहून नित्य तुझे दर्शन घेईल असे चंद्र म्हणाला. मी तपश्चर्या करण्यासाठी तीर्थयात्रेसाठी जातो असे दुर्वास म्हणाला व विष्णू मात्र दत्तरूपाने अत्रीजवळ राहिला. अवधूत हे दत्तात्रयांचे नाव असून या शब्दाचा अर्थ असा आहे की नेहमी आनंदात रमणारा श्री दत्तात्रयांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदाचे प्रतीक आहे. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार, श्री नृसिंह सरस्वती हा दुसरा अवतार, तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.